नमस्कार मित्रांनो, kharhaybhawaमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठा आरक्षण आंदोलनाचा तिसरा दिवस, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या उपोषणाचा स्तर आणखी वाढवला आहे. आता हे ते पाणीही पिणार नाहीत. हा संघर्ष शांततेने सुरू असताना अचानक कसा तीव्र झाला, चालूया चला बघूया सविस्तर. मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं की ना शासन जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी पाणी पिणार नाही आणि संघर्ष अधिक तीव्र करेन. म्हणजे त्यांनी सरकारला स्पष्ट सांगितले आहे की मी उद्यापासून म्हणजेच एक तारखेपासून मनोजदादा जरांगे हे पाणीसुद्धा पिणार नाहीत. ते म्हणाले की इतिहासातील अठराशे चौऱ्याऐंशी हैदराबाद गॅझेटमध्ये मराठे आणि कुणबी एक जात आहेत, हे पुरावे सरकारने ओबीसी प्रमाणपत्रासाठी विचारात घ्यायला हवेत. या ठाम उत्तरक्तामुळे आंदोलनाची भावना जास्त तीव्र झाली. जरांगे म्हणाले की मुख्यालयात मुख्यालयात उभे राहू न्याय मिळेपर्यंत. जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले की जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत सरकारचा जी आर निघत नाही, मराठे आणि कुणबी हे एक आहेत, तोपर्यंत ते मुंबई सोडणार नाहीत. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे सरकारने एक वर्षापूर्वी अशीच मनोजदादा जरांगे आणि सर्व मराठा समाजाची फसवणूक काढली. ते म्हणजे वाशिममध्ये जेव्हा मोर्चा पोहोचलो होता तेव्हा त्यांनी जी आर काढतो म्हणून आश्वासन दिले होते, पण नंतर ते आश्वासन आश्वासनच राहिले, ते कधी सत्यतात उतरले नाही. यासाठी मनोजदादा जरांगे यावेळेस खूप मोठी लढाई लढत आहेत. त्यांनी डायरेक्ट म्हणलेलं आहे, एक तर मी हिरो हिरो होईल, नाही तर एक तर मी हुतात्मा होईल. आज राज्य सरकारने मराठा उपसमितीच्या दोन बैठका बोलावल्या, यामुळे आरक्षणाबाबत सकारात्मक हालचाल सुरू झाली. फिल्मी संवादासारखा क्षण. जरांगे म्हणाला, सरकारला आता तोडगा काढावा लागेल. वर्कर अजूनही रिपोर्ट्स बनवाय बनवत आहेत. या बैठकीमुळे जनतेत आशा उगवली, कदाचित लवकरच आरक्षणाचा निर्णय येईल. यामध्ये विरोधक पक्षांचा अडक अडखळलेला दृष्टिकोन. एन सी पी व शिवसेना निवडणुकीच्या काळात साव सावधानीत बोलत आहेत. जरांगे यांच्या मागणीकडे थेट पाठिंबा न देत निवडणूक धोरण सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. जरांगे यांच्या आंदोलना आंदोलनामुळे राजकीय समीकरणावर हो येणारा प्रभाव, मराठा ओबीसी मतामध्ये होऊ शकणारी भांडणे असं अर्थविश्लेषकांचा अंदाज आहे. ज्यांना वाटते विरोधकांनी आंदोलनाचा एक प्रकारे स्पॉटलाईट देऊन हार्डलाईट वाटण्याचा ट्रॅप ड्रामा तयार केला आहे, तो या संदर्भात मुद्दा लक्षात घेता येतो. मुंबईत आंदोलन किती व्यापक झाले? आजान आझाद मैदानामध्ये हजारो लोक आली. सी एस एम टी परिसर खूप गर्दीने भरून गेला आणि जवळचा रस्ता सगळं पूर्णपणे बंद झाला. जिथे बघसाल तिथे मराठी दिसू लागलेत आणि आताही मराठीत. आणि जर सरकारने येत्या दोन तीन दिवसात काही निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या शनिवार रविवार सरकारला सगळ्या महाराष्ट्रातले मराठी हे मुंबईला दिसले तर याबद्दल आश्चर्य न राहील आपल्याला. जरांगे यांनी वानखेडे स्टेडियम यासारख्या ठिकाणी व्यवस्थेची विनंती केली. प्रदर्शन निरीक्षणासाठी जागा व टॉयलेट्स पुरवण्याचा मुद्दा उपस्थित केला. मनोज जरांगे यांच्या भावनिक असणाऱ्या भाषणातून प्रेक्षकांना असा संदेश मिळतो की ही लढाई न्यायाच्या आधारे आहे आणि लोकश आणि लोकश लोकशक्तीने नाही आहे. मनोजदादा जरांगे यांनी सरकारकडे आणखी धोरणात्मक प्रस्ताव दिला आहे. सर्व मराठ्यांना नव्हे पण ख पण खऱ्या गरजू ओबीसीला पात्रतेनुसार आरक्षण द्या. हा ट्विस्ट म्हणजे आंदोलन फारसं वाढणार नाही तर निर्णायक का कास्ट बेनिफिट गुंतवणूक दाखवणारा संदेश आहे. कायद्याने समर्थन मिळतं का हा प्रश्न आता प्रश्न आणि चर्चा आता नवे वळण घ्यायला लागतीये. मनोजदादा जरांगे आतापर्यंत पाणी पण न घेण्याचा निर्णय घेतलाय, म्हणजेच उद्यापासून मनोजदादा जरांगे पाणी सुद्धा पिणार नाहीत. ते म्हणतात सरकार सरकारच्या तयारीचे प्र प्रमाण वाढते पण वेळीच तोड तोडगा हवा. आता सर्वात मोठं काम म्हणजे उपसमितीचा अहवाल लवकरात लवकर तयार करणं गरजेचं आहे. पालन योजनेसाठी राज्यपाल किंवा केंद्र पातळीवरून हस्तक्षेप पण होऊ शकतो किंवा जरांगे आणखी तीव्र आंदोलन कसं होऊ घेऊन जातील हे आपल्याला पुढच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात समजू शकते आणि याच्यावरच आपल्या राज्याचे पुढील भविष्य ठरू शकते. मित्रांनो, आजची परिस्थिती फक्त जिल्ह्यावर निर्माण झालेली नाही तर हे महाराष्ट्राच्या भवितव्याचं ठरलंय. आंदोलन न्याय प्रक्रिया आहे, पण जरांगे पाटील यांनी हे सिद्ध केले की संयम आणि रणनीतीचे संघर्ष संघर्ष संघर्षात बदल बदलता येतात. आता तुमचं मत काय आहे? सरकारला तातडीने आरक्षण लागू करायला हवं का? कोणता पुढील पाऊल योग्य राहील? कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि माझा जर माहिती उपयोगी आपल्याला ठरली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.